लागेल फॉर प्रत्येक LAC 20 table, म्हणजे 6 LAC 120 table रामपूरला आणि 120 टेबल रामटेकला, आणि एका राऊंडमध्ये 120 EVM मोजता येईल आपल्याला CU.
आणि पोस्टल बॅलेटला 7, 7 7.
आणि पोस्टल बॅलेटचं असं आहे की प्रत्येक 500च्या मागे एक टेबल लावायचा आहे. तर जेवढे आता, कारण आता ETPBS तर रोज चेंज होता ना, रोज येत आहे ETPBSचे मतं, कारण आपले पोस्टल संपलं, अबसेंटी संपलं, म्हणजे दिव्यांग आणि बुजुर्गांचं, तर ते आपले फिक्स झाले. आता ETPBS जेवढे येईल तेवढे मग ऍड करून डिवाइड बाय 500, म्हणजे 500च्या मागे एक टेबल आणि एक ARO. हां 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 म्हणजे जवळपास आपले किती राऊंड होईल, 15-17 राऊंड होईल.
हो,
म्हणजे तर खूप सारे लावले, जेवढे रिक्वायर्ड आहे सांगू शकत नाही. आता त्याच्यामध्ये कसं असतंय, स्ट्रॉंग रूममध्ये आम्ही जवळपास आता 50-60 CCTV लावले आहे.
स्ट्रॉंग रूमला लावलेले आहेत ऑलरेडी.
जोपर्यंत पोलीसवाले सॅटिस्फाय होत नाही की सर ये अँगल से भी दिखना चाहिए, ये अँगल से, तोपर्यंत आपण लावतो.
थर्ड जेंडरचं तुम्ही जे बोलला होता किती त्यांचं झालेलं आहे?
केलाय ना त्यांनी, 28 लोकांनी केलाय, 11 होता वेळेस 28 झाला.
मागच्या वेळेस 11 होता फक्त, यावेळेस 28.
आम्ही प्रयत्न केला, ते सांगत आहोत. जर पर्सेंटेजमध्ये बघितलं तर कमी झालं, परंतु 25,000 आम्ही नवीन मतदार ऍड केले, त्याच्यामधून हे मतदान झालेलं आहे. कुठेतरी नागरिक तेवढं अर्बन अपॅथी होती, ते आता आम्ही ज्या अजून आम्ही ॲग्रेसिव्हली असेंब्लीसाठी करू, जेणेकरून 60-65 पर्यंत तरी आम्ही न्यायचा आमचा प्रयत्न राहील.
सर, भरपूर लोकांचा असा आरोप होता की त्यांचं नाव पहिल्या लिस्टमध्ये होतं, दुसऱ्यामध्ये होतं, माझं होतं आणि त्यांचं वोटिंग होऊ शकलं नाही.
सांगतो सांगतो याच्यामध्ये प्रोसेस आता आपण वारंवार प्रेस घेतलेली आहे, बरोबर आहे. याचं प्रोसेस पहिले समजून सांगतो. 19 मध्ये इलेक्शन झालं, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी आपण SSR करतो, समरी रिव्हिजन. त्याच्यामध्ये नवीन नावं ऍड करणे आणि 3 प्रकारचे लोकांचे नावं पण डिलीट करतो. त्याच्यामध्ये ASD, absentee, म्हणजे तो व्यक्ती तिथे राहतच नाही, त्याचं नाव आहे परंतु राहतच नाही तो. दुसरा असतो शिफ्टेड, जो इथं राहतो परंतु काही कामानी आहे किंवा घर नवीन घेतलं, किरायाने शिफ्ट झाला, ते शिफ्टेड.
स्थलांतर.
आणि तिसरं असते डेड. प्रत्येक वर्षी आपण नवीन पण ऍड करतो आणि ह्याच्या लोकांना डिलीट करतो. आणि त्याचं लिस्ट, प्रायमरी लिस्ट आपण जानेवारीमध्ये या वर्षी मी सांगतो, म्हणजे 2023 मध्ये आपण 2 वेळा SSR केला. त्याच्या याद्या नवीन आपण जवळपास 2.5 लाख वोटं ऍड केले नवीन मुलांना, 18 वर्षाच्या आणि ॲडल्टला, आणि काही नावं आपण डिलीट केले. जे नावं डिलीट केले ते आम्ही जानेवारी महिन्यामध्ये आपण सगळ्यांना त्यांना सॉफ्टवेअरमध्ये पॉलिटिकल पार्टीला पण दिले, त्याच्यानंतर पुन्हा मार्चमध्ये पण दिले. तर काही कंप्लेंट आमच्याकडे आली की सर आम्ही गेलो नाव नव्हतं. मग जेव्हा आम्ही चेक केलं आम्हाला 3 कळलं की मी गेलो पण माझं नावच नाही आहे. काही लोकांचे नाव शिफ्टेड म्हणून डिलीट झालेले आहे. कारण फॉर एक्झाम्पल एखादी व्यक्ती, आम्ही जसा अभ्यास केला झरी पटक्यात राहत होता 19मध्ये, तो 20मध्ये सिव्हिल लाईनचा शिफ्ट झाला. 4 वर्षापासून आमचे BLO तिकडे चालले की सर कुठे राहतो कुठे राहतो, तो म्हणताय की आम्ही शिफ्ट झालो, म्हणून त्याचं नाव आपण डिलीट केलं. दुसरं क्रायटेरिया होती की एकाच माणसाचं नाव 2 ठिकाणी होतं, तर आपण त्या 2 पैकी एका ठिकाणी नाव डिलीट केलं. मग असे लोक आमच्याकडे आले, सर आमचं नाव नाही, मग त्याला शोधून दिलं आम्ही की तुझं इथं नाही नाव, इथं आहे. मग ते लोक जाऊन वोटिंग केले. तिसरं असं होतं की डेड वोटर झाले, तर आपण जवळपास 80,000 लोक जे डेड झाले त्यांचे नावं डिलीट केले. त्यामुळे आता काही लोकांनी म्हणजे याच्यामध्ये अपेक्षा अशी होती की जेव्हा जानेवारीमध्ये आम्ही लिस्ट लावली तेव्हा लोकांनी बघायला बघत पाहिजे नव्हतं, म्हणजे ते 1-2% जे लोकांचे नावं नाही दिसले आता त्या लोकांनी बघितलं असतं तर आम्ही त्यांना मदत केली असती.
खूपदा जसं माझं एक्झाम्पल, माझं नाव लातूरलाही होतं आणि मी इथं आल्यावर मी नागपूरलाही केलं, तर माझं त्या लोकांनी नाव तिथून डिलीट केलं. जर मी इलेक्शनच्या दिवशी लातूरला गेलो असतो तर माझं वोटिंग झालं नसतं, मला नागपूरला करावं लागलं, असं आहे.
सर, आता जे ज्यांचे नाव डिलीट झाले, ज्यांचे नाव नाही, नवीन इलेक्शन जे येईल आता, आपण विधानसभेचं इलेक्शन आहे, त्याच्या पहिले आपलं त्यांना काही आपलं सांगणार आहे की या लोक.
मी प्रत्येक म्हणजे मी सांगतो, इलेक्शन सारखं मी IEC कधीच बोललो मी नाही, एवढा हमारे लोगों ने किया, तर आता काही चिंता नाही आहे. असे जे लोक आहे ज्यांना वाटतं की माझं नाव इथं पाहिजे होतं इथं झालं, त्यांनी फॉर्म 7 किंवा 8 भरावा. ज्यांना वाटतं की माझं नावच नाही त्यांनी फॉर्म नंबर 6 भरून घ्यावा. आणि सगळ्यात माझी अशी विनंती आहे की आम्ही जे डिलिशनच्या यादी दिल्या होत्या जानेवारीमध्ये, त्याच्यावर जरी काम केलं की बाबा मेरा नाम यहाँ नहीं चाहिए जरीपटका में, मेरा नाम खामला में चाहिए, तो फॉर्म भर के हम असेंबली के लिए वो कर सकते हैं.
सर,
एक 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 एक
एखादा व्यक्ती समजा शिक्षणासाठी म्हणा, काय नोकरीसाठी टेम्पररी जातो, पण त्याचा मतदारसंघ हाच असतो, त्याला हे शिफ्ट नसते करायचं. पण जर बीएलओ तिथे गेला, त्याला दिसला नाही, तर तो नाव डिलीट करून टाकतो.
नाही, आपण पंचनामा, मी तेच सांगतो, त्यांच्या घरवाले सांगते साहेब आमचा मुलगा शिफ्ट झाला.
त्याला विचारणं किती गरजेचं?
कारण पंचनामा केल्याशिवाय आणि फॉर्म नंबर 7 भरल्याशिवाय आपण कोणतेच नाव डिलीट करत नाही. आणि आजकाल आधी कसं होतं, मॅन्युअली होतं, आता BLO app नावाचा ॲप आलेला आहे, तो BLO जातो, ऑनलाईन अर्ज भरतो, पडोसी का पंचनामा करतो आणि त्याच्यानंतरच आपण डिलीट करत असतो.
सर, ऐसे भी मामले आए हैं कि एक फैमिली कहीं से शिफ्ट हुई, ठीक है, उस फैमिली के 3 मेंबर हैं, 2 के नाम है और एक के नाम कट गया, ऐसा कैसे?
ओके, बराबर, वो भी हमने अभ्यास किया. उसमें क्या बोला कि जो जिसका नाम शिफ्ट हुआ है वो बोला कि साहब यहाँ नहीं रहता वहां रहता है, हम यही रहते, ऐसा हुआ है.
अच्छा सर, इसी से जुड़ा हुआ कई फैमिलीज का ऐसा कहना है कि मेरे हस्बैंड का नाम इस बूथ पर है और मेरा नाम किसी और बूथ पर है, जबकि रेसिडेंस एक है।
हो सकता है ना, जैसे मेरे घर का एग्जाम्पल, मेरा मेरा एड्रेस दिया था, मैं रहते, मैं और मेरी वाइफ एक ही जगह रहती है. ऐसा हो सकता है कि मेरे ध्यान में आया था जब हमने पहले फॉर्म भरा था नागपुर में ज्वाइन होने के बाद, तो मेरे वाइफ ने डागा का एड्रेस डाला था, she work in Daga, और मैंने डाला था कलेक्टर ऑफिस. ये आता है वेस्ट में, डागा आता है सेंट्रल. फिर हमारे ध्यान में आया, फिर बोला नहीं नहीं नहीं, फिर मैंने ऐसा दिया कि बैंक पासबुक दिया कि घर का राजयोग बंगला, फिर हमारा वेस्ट में आया, ऐसा है वो. और एक मिनट, और ये जो था ना कि मेरा यहाँ पे है, मेरे वाइफ का अलग है, इसके लिए भी मैंने आह्वान किए थे कि जिसका ऐसा किस्सा होगा वोटर्स ऐप पे जाइए, अपना नाम देखिए, चेंज करके दीजिए, हम 7 दिन में चेंज करके देंगे. उसमें भी 1-2 टक्के ने किए, उनका हमने चेंज कर दिए, जिस लोगों ने नहीं किया फिर उनका नहीं कर पाए.
सर, इसी सर एक जुड़ा हुआ कि क्या आप लोग to Election Commission of India आपके थ्रू ऐसा जा सकता है कि 3 महीने पहले बिफोर इलेक्शन जिसके रजिस्टर्ड मोबाइल नंबर है उनको एटलीस्ट SMS जाए कि आपका नाम यहाँ यहाँ रजिस्टर्ड है, ऐसा है, ताकि लोगों को पता चले कि मेरा नाम है नहीं है, ऐसा कुछ आप लोग
नहीं, this is a good advice, we will pass on this information to commission, let's see क्या होता है. नाही, अभी एक मिनिट, माझं एकच म्हणणं आहे, आता असे जे लोक होते 1000-2000 जे लोक, त्यांना फक्त विनंती आहे की त्यांनी फटाफट, त्यांना जर वाटत असेल की माझं इथं नाव आहे इकडे पाहिजे, मेरा नाम ही नहीं है, तो फटाफट फॉर्म 6, फॉर्म 7, फॉर्म 8 भर के दो, हम 7 दिन में उनका, क्योंकि अभी ते लिस्ट लॉक है, 4 तारीख के बाद खुलेगा, लेकिन फॉर्म भर के दो ताकि हम प्रोसेस करके रखेंगे और 4 तारीख के उनका नाम आ जाएगा. दुसरा एक मिनिट, मी बोलतो ना मॅडम, नंतर सांगा. तिसरा एक था की खूप पॅरेंट्स म्हणत होतो की सर माझा मुलगा 18 वर्ष झाला, मी त्याचं नाव फॉर्म भरला, ऍक्सेप्टही झाला, हमारा नाम भी आने वाला था कि नाम नहीं आया. तो उसमें ऐसा है कि अपन यहाँ इलेक्शनला जे यादी वापरली, that was based on 1 January 2024. तो फिर हमने पूछा कि बाबा, आपके बेटे का बर्थडे कब है? तो बोले कि सर, 7 जनवरी का. तो फिर उसका नाम वो यादी में नहीं आया. इवन दो उसको एपिक हुआ, लेकिन नाम 1 जनवरी में जो 18 साल के थे उनका ही नाम आएगा इस यादी में. तो वो अभी असेंबली में वो कर पाएंगे, क्योंकि अभी हम तीन बार एसएसआर किए, जानेवारी में बर्थडे, एप्रिल में बर्थडे और तिसरा डिसेंबर में बर्थडे. आता तीनचा आपण ते केलं, त्यामुळे त्यांचं नाव असेंब्लीमध्ये येईल.
तुम्ही जे विद्यार्थ्यांसाठी ज्या सोयी दिल्या होत्या की जे काही पुण्यावरून मुलं शिफ्ट होतील त्यांना बर्थ सर्टिफिकेट अवेलेबल करता येईल, त्याच्यात आपण कमी करणार आहोत, पण तिथले मुलंच नागपुरात येऊन त्यांनी मतदान नाही केलं तर त्यांच्यासाठी आपलं काय उपाय आहे?
आता मी म्हणजे देठापासून, म्हणजे त्या इथे मराठीमध्ये आम्ही किती स्वीप केलं आम्ही या बाबा, लेकिन पण एक मला सॅटिस्फॅक्शन आहे की फेज 1 मधले जर बाकी जिल्हे आपण कम्पेअर केले, तिथे वोटिंग पर्सेंटेज कमी झालाय.
बेंबीच्या देठापासून.
ॲटलिस्ट आपण नागपूर सिटीमध्ये आपण मेंटेन केलाय, 54.74 तर 54.34 पर वोटिंग लोकांची वाढलेली आहे. तर आता आम्ही पुन्हा तेच सांगतो की आता असेंब्ली जेव्हा तेव्हा पुन्हा मोठ्या प्रमाणात आम्ही आता डिस्काउंट लावलं ट्रॅव्हल्सला, आम्ही सगळं काही त्यांना हे केलं, आम्ही सगळ्यांना बीएलओना सांगितलं फोन करून सांगा, पण आता नाही आले तर त्याला आपण काही करू शकत नाही.
सर, माझा प्रश्न आहे, आता म्हणजे प्रशासनाने हे जे सांगितलंय, आरोप तर असा केला जातं की प्रत्येक बूथवरून किमान 1,500-2,000 नावं गायब होती. आता या अपक्ष उमेदवारांनी जे घेतले, अपक्ष उमेदवारांनी जे घेतलं, त्यांनी 7 ते 8 लाख मतदारांचं हे सांगितलं. त्यांनी दोन आरोप केले, एक तर खूप पक्षपात झालाय, त्यांना रॅली किंवा सभा घेण्यासाठी सुद्धा परवानग्या वेळेवर मिळाल्या नाही. दुसरा, आचारसंहितेचा जो भंग झाला, विदाऊट हेल्मेट रॅली काढणं, हे करणं, ह्याच्यावर तुम्ही काय कारवाई केलेली आहे?
शांत.
आणि आता असं म्हणणं आहे नागपूरकरांना, जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सगळ्यात चूक मतदारांची आहे, मतदारांनी यादी नाही तपासली.
नाही, असं नाही. पहिली गोष्ट, आपण जे म्हणता की प्रत्येक बूथवर 1000-2000 नावं नव्हते, तर मॅडम, मॅक्सिमम वोटिंग ही 1200 रहती है वोट बूथ पे, यानी हे त्यांचं चुकीचं आहे. मी तेच सांगत आहो, एखादी पर्सेंटमध्ये अडचण राहू शकते, but we are there to solve their problem as a administration. मला एक सांगा मॅडम, सगळ्यात जास्ती मतदार आपण ऍड केले. जर आम्हाला काम नसतं करायचं तर आम्ही जाऊ द्या. मी तुम्हाला सांगतो, जवळपास मी 450 मीटिंग घेतल्या सगळ्या आमच्या टीमनी मिळून, कॉलेज में जाके, कॉलेज में जाके, हमने 2.5 लाख मतदान ऍड केलं. सगळ्यात चॅलेंजिंग असते मतदार ऍड करणं. दुसरं त्यांचं म्हणणं होतं की परमिशन नाही मिळाल्या, पण असं आमच्याकडे ड्युरिंग 48 आवर्सच्या बिफोर अलाउड असते हे करणं, तब तक कोई आया नाही. म्हणजे आता प्रेस घेऊन काही फायदा नाही, तेव्हा आमच्याकडे कोणी आलंच नाही.
तुमचे प्रयत्न खूप प्रामाणिक होते, पण तुमच्या अधीनस्थ जे कर्मचारी किंवा त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं.
नाही, असं नाही. असं प्रत्येक दिवशी मॅडम रात्री 9 वाजता माझ्या रिपोर्टिंग येतं ना, किती अप्लिकेशन आल्या किती, आणि सिंगल विंडो सिस्टम असते. आता त्यांनी काही रूलच्या बाहेर परवानगी मागितली ते आम्ही देऊ शकणार नाही. नियममध्ये आहे की तुम्ही ऑटो लावू शकता, ऑटोवर एकच बॅनर असावं, ते आम्ही सगळ्या दिलेले आहे. आणि आज प्रेस काय घेतली मला माहित नाही, कब ली उन्होंने प्रेस?
किसने लिया बाबा?
मला माहित नाही मला, परंतु 48 आवर्स के बिफोर प्रचार थांबतो, त्याच्या आधी मला कोणतीच कंप्लेंट नाही आली.
आचारसंहिते भंगाची किती तक्रारी आल्या सर?
जवळपास 60 आल्या, आम्ही डिस्पोज केला सगळ्या मॅडम, 66, हा, 66%.
Sir, आपको पॉलिटिकल
हाँ, मेरे को कंप्लेंट नहीं आई, पर को पता नहीं, मैं देखता हूँ, कंप्लेंट आई हुई तो we will do the कार्रवाई.
sir, political parties ने भी आपके पास कंप्लेंट शायद करने की.
साथियों की किए कि नहीं, आप थोड़ा कंफर्म कर दीजिए। दोनों कांग्रेस और बीजेपी के लोग का कहना था कि काफी नेम्स डिलीटेड थे, डेड लोगों के नाम थे, ऐसा कोई भाजपा का आ रहा था।
हाँ, नहीं, अभी मैंने उनको, हाँ, उसके बाद वो लोग हमारे पास आए, उन्होंने हमको यादीज भी दिए कुछ, तो हमने उनको ढूंढ के दिए नाम, और कुछ जगह जो डिलीटेड थे वो शिफ्टेड लोग थे। तो अभी हमने उनको यही बोला है कि ऐसे कौन से नाम है, फॉर एग्जाम्पल अगर मेरे पास 100-200 नाम आए थे तो हमने उसका निराकरण किया है, तो जैसे जैसे मेरे पास नाम आएंगे मैं उनको आंसर देते जाएंगे हम।
क्या निराकरण किया है?
जैसे बताया ना कि उसका बच्चे का बर्थडे 8 जनवरी को था, तो वो बोले नाम नहीं आया। दूसरा था कि
ऐसा तो कुछ नहीं ना कि उनको कुछ उनका नाम किससे जोड़
नहीं, कैसे नहीं होता ना, क्योंकि 16 मार्च को यादी लॉक हो गई, उसके बाद अपन कुछ भी नहीं कर सकते.
सर, कुछ राजनीतिक पार्टियों ने काउंटर के ऊपर में प्रचार करने के उद्देश्य से मशीन रखी गई थी, तो वो निकाल कर
नहीं, उस पर एक्शन लिया ना अपन ने, एक्शन लिए. उसमें कैसा होता है कि राजनीतिक पार्टियां पर्ची दे सकते हैं, बट उस पर कोई सिंबल और ये नहीं चाहिए, यानी वो पर्ची वोटिंग बूथ के अंदर नहीं जा सकते. 200 मीटर के बाहर आप दे सकते हो, लेकिन वोटिंग बूथ के अंदर, लेकिन तो हमने वो फाड़ के कुछ मशीन हमने जब्त किया, एक्शन लिए है अपन ने दोनों जगह, दोनों साइड.
सर,
हाँ,
नागपूरमध्ये काही बूथवरती भाजप पक्षाकडून जे पदाधिकारी आहेत किंवा आमदार आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांच्याकडनं जे आपल्याकडनं कर्मचारी नियुक्त केले गेले होते त्यांना
कोणते? बीएलओ? बीएलओ, हा.
धमक्या देण्यात आलं, त्यांना हाकलण्यात आलं, अशी एक कंप्लेंट आहे सर.
नाही, कोणत्या बूथवर सांगा मला, कोणत्या बूथवर?
नाही नाही,
दक्षिण
नाही नाही, दक्षिणमध्ये 350 बूथ आहे, कोणत्या बूथवरचा आहे आम्हाला सांगा, आम्ही चौकशी करतो.
स्पेसिफिक बूथ सांगा, आमच्याकडे आलेलं नाही अशी.
मी त्या लेडीजचं नाव
मला द्या द्या.
हा, अशी तक्रार तर नाही आपल्याकडे आलेली पण सर.
सर, जैसे कि सेंटर है, एक बूथ में लंबी लाइन लगी हुई थी और बाकी बूथ खाली पड़े हुए, तो ये सारे मतदाता को भागा गया।
समझा नहीं, समझा नहीं मेरे को. नहीं नहीं, अब वो तो उस बूथ में जो 1500 लोग हैं वहां के लोग एक्टिव है, उनको मतदान करना है, वो आ गए. साइड वाले बूथ वाले लोगों को नहीं आना था, वो नहीं आए, तो इसमें हम
एक ही सेंटर में एक बूथ में लंबी लाइन है और बाकी बूथ खाली पड़े हुए, इसकी वजह से आधे मतदाता बाहर गए, वापस गए मतदान करने।
तो हो सकता है ना, क्यों नहीं हो सकता? नहीं नहीं, हमने वेटिंग एरिया बनाया था ना, हमने रूम्स बनाए थे हर सेंटर में बैठने के लिए लोगों को.
दक्षिण पश्चिम में एक बूथ ऐसा होता कि दूर लाइन होती, बाहर परंतु लोग उभे होते, परंतु काही मतदान होते, अर्धे मतदाता।
ओके, नाही पण दक्षिण पश्चिम मध्ये चांगलं मतदान झालंय, पण 53-54% मतदान झालंय. ओके,
सर, आधी इंग्रजी खूप कच्ची डिस्पोज केले, कारण त्या ह्याच्यात बूथवर गडकरींच्या नावाचं जे निघत होते ना आणि त्याच्या ज्या तक्रारी झाल्या, तर त्याचं नेमकं काय केलं? अगदी बूथच्या आतमध्ये त्या मतदारांना देण्यात येते का?
नाही तेच सांगतो मॅडम, मी तेच सांगितलं, मी मराठीतच सांगितलं की वो जो पर्ची जी असते, तीन प्रकारच्या पर्च्या देतो आपण. एक आमचा बीएलओ देतो आधी, जे 4 दिवस आधी वाटते ते, आणि बाकी जे पॉलिटिकल पार्टी असते 200 मीटरच्या बाहेर त्यांचं ते लावतो, छत्री, एक टेबल, खुर्ची 10 बाय 10चं, त्याच्यामध्ये ते पर्च्या देऊ शकतात. परंतु ते पर्ची घेऊन तो माणूस त्याच्यावर त्याचं नाव कॅन्डिडेटचं किंवा सिम्बॉल बूथ के अंदर नहीं आ सकता. बूथमध्ये आतमध्ये आलेली एकही तक्रार नाही आहे. आम्हाला तक्रार काय आली की साहेब ते चिन्हासहित वाटत आहे, तशा केसमध्ये आपण पोलिसांना सांगून जप्त केलेलं आहे ते आणि बंद केलं. ते सकाळी दुपारची कंप्लेंट आहे, ते दुपारची. अभी नहीं यार मेरे पास वो अभी नहीं है.
एक थोडक्यात
जे ओळखपत्र काय असेल ते स्क्रॅप झालं, तर त्यांची कुणाचीच नावं नाही.
MT आहे वो, MT.
त्यामागचं काय कारण आहे? तर तुम्ही असं उत्तर दिलं की त्यांनी आमच्या कार्यालयात का नाही आलं?
नाही नाही, तसं नाही. ते MT सिरीजचं 2021 मध्ये ना आपण हे रेसिड्युअल वोटरचा कॅम्प घेतला होता.
22 लाख मतदार यादी घेऊन कसं पाहणार आहे?
म्हणजे काही लोकांचे फोटो नव्हते, काही लोकांचे नाव पूर्ण नव्हते, तेव्हा जवळपास खूप सारे नावं डिलीट झालेले आहे नियमानुसार. त्यांच्यातले ते बहुतेक ते MT series तेव्हाची असावी, पण जरा त्यांना आता ऍड करता आपण ऍड करू शकतो, त्यांच्याकडे पुरावे असेल तर.
तुमचे BLOने बसल्या बसल्या नावं डिलीट केले आहेत. 10-10 वर्षापासून एकाच घरी राहणाऱ्या लोकांचे पण नाव डिलीट आहे, काही शिफ्ट नाही झाले.
असं नसेल, असं आहे.
सलग मतदान करणारे डिलीट आहेत ना, सलग मतदान करणाऱ्यांचीही नाव डिलीट आहे.
सलग मतदान करणारे डिलीट आहेत ना,
अरे 19 नंतर इलेक्शनच नाही झालं आपल्याकडे.
त्याच्या आधी झालेल्या सगळ्या डिलीट.
मी तेच सांगत आहो, 19 नंतर 4 रिव्हिजन झालाय, बरोबर आहे. तो अपन एक काम करू ना, आपके अगर कोई ऐसे एग्जाम्पल होंगे एक दो, अपन बैठ के चर्चा करते हैं, मेरे को लाके दिखाओ, अपन will investigate.
मोमिनपुऱ्यामध्ये निवडणुकीच्या दिवशी एक कुटुंब मला असं भेटलं ज्याच्या जे गेल्या 2 निवडणुकीत सलग मतदान करणारं होतं, त्यांच्या 6 महिन्या पहिले तुम्ही जेव्हा यादी प्रसिद्ध केली त्या 8ही लोकांनी परत नोंदणी केली ऑनलाईन.
ओके,
त्याच्यातल्या 8 पैकी फक्त एक नाव आलं आणि
तो मैं वही बोल रहा हूँ, 8 लोगों के नाम लेके आओ ना, अपन डिस्कस करते हैं और देख लेंगे, सिस्टम में समझ में आ जाएगा, क्लियर है.
त्यांचं असं म्हणणं होतं एक तर 8ही डिलीट राहायला पाहिजे
मेरा वही बोलना है. आता काही लोक आमच्याकडे आले, आम्ही त्यांना बसून आपला हेल्प डेस्क आहे त्याच्यावर आम्ही चेक करतो, मग बीएलओला करतो आणि नाव भेटले तर हे जे मोमिनपुरातले लोक आहेत त्यांचे 7 लोकांचे नावं घेऊन या, आपण चेक करून घेऊ. It will hardly take 10 minutes.
तुषार धारकर नावाचा तरुण आहे, तो हनुमान नगरमध्ये राहतो. त्याचं तो 1900 आधीच्या सगळ्या निवडणुकात त्यांनी मतदान केलं. त्यावेळेस त्याचं नाव शिफ्टेड म्हणून आलं. त्यांनी त्या BLOला फोन केला तर BLOने सांगितलं की बा चुकून झालं असेल.
कहाँ कहाँ रहता है वो?
मेडिकलमध्ये राहतो, मेडिकलच्या सगळं आहे ना, सगळं.
तर त्याचं मला एपिक कार्ड वगैरे भेटू शकते काही? मला दे, व्हॉट्सअप करो किंवा मेरे को भेजो, मैं देखता हूँ.
त्याला पाठवावं लागेल ना.
त्याला कशाला, त्याचा एपिक कार्ड पडला तरी चालतंय.
नाही, असं झालं कसं, असं माझं म्हणणं आहे. असं होतं कसं?
नाही हो सकता है. नाही नाही,
मतदानाच्या अधिकाराला मुकला.
दोन्ही गोष्टी आहे त्याच्यामध्ये, अवेअरनेसची पण गोष्ट आहे आणि टेक्निकल बाबी पण आहे. ते मला बघितल्याशिवाय सांगता येणार नाही. आता मी 100-200 नाव बघितले, we R satisfy, म्हणजे आम्ही त्या मतदारांना सॅटिस्फाय करू शकलो. तर तुमचं असेल तर मोमिनपुरात घेऊन या, आपण करून घेऊ. अभी बोला तो अभी बुला लो.
एवढा
हा,
सर, पण जनजागृतीवर तर भरपूर उपक्रम घेतले ना, मग अवेअरनेस म्हणजे जनजागृती.
तर मॅडम मग आपण ते सांगत आहो ना, फर्स्ट फेज मध्ये सगळ्या जिल्ह्यांचे कमी झाले, आपण मेंटेन तरी करू शकलो ना 54-55%.
तेच बाकी जिल्ह्यात 5-6% कमी झालाय मॅडम, आपलं ॲज it is राहिलंय 54.30 म्हणजे 0.9 मध्ये फरक
बरं, आता माझं तुम्हाला एक उत्तर देतो, म्हणजे आपण अकॅडमिक चर्चा करेंगे. टोटल मतदार किती होते नागपूरमध्ये? 22 लाख, बरोबर आहे.
22
मतदान करायला आले किती? 12 लाख. उरले किती? 10 लाख. 10 लाख में से 2-3 लाख लोगों के नाम नहीं होंगे मान लो, चलो मॅक्सिमम किती उरले? 8 लाख. 8 लाख मधले कुठे गेले ते? आले कोण नाही मतदान करायला? अगर उसमें से 1 लाख भी आए रहते तो अपना 60-65% गया रहता.
5 हा
और वो लोगों के लिए ही हमने स्वीप एक्टिविटीज लिए थे कि उन लोगों ने आना चाहिए.
हे आले नाही ते
भाजपचे जे नेते आहेत चंद्रकांत मिश्रा.
त्यांनी म्हटलं की निवडणूक आयोगाने परवानगी दिली होती त्या डिजिटल मशीन लॉटरीच्या चिठ्ठ्यांची.
नाही, तसं नाहीये, तसं नाहीये, तसं नाहीये.
नाही नाही,
नाश्ता मागवा का?
आलाय, झालं झालं, गेलं.
सर, हे जे सर टक्केवारी सर, टक्केवारीच्या काही बूथच्या अजूनही असं ऐकण्यात येत आहे की कधी बोलत नाही, तर काही याच्यात बदल होणार
दुसरी मीटिंग आहे बता दो आपकी, दुसरी मीटिंग आहे.
नाही नाही, कसं असते मी सांगतो तुम्हाला. सगळ्यात मेन गोष्ट असते मशीन में कितने वोट गए आणि 17C असते, बरोबर आहे. आता आपल्याकडे जवळपास 4,500 मतदान केंद्र आहे, मतपेट्या आल्या, डाटा एंट्री जेव्हा आम्ही करतो, तुम्हाला जे एक्सेल भेटलाय त्याच्यामध्ये हे आहे, ते कंटिन्युअस प्रोसेस आहे, आपल्याला चेकच करावं लागेल. नाही तर काय होईल, आम्ही जर चेक करून दुरुस्त, आता काय करते आमचे लोक की 17C पुन्हा चेक करतो आपण एक वेळा, म्हणजे कोणती पण मार्जिन ऑफ एरर नको इलेक्शनमध्ये. नाही तर काय होईल, जर आता आम्ही चेक करून दुरुस्ती नाही केली तर काय प्रॉब्लेम होईल. फॉर एक्झाम्पल एक पोलिंग बूथ आहे, तिथे 400 मतदान होतं, 400 पैकी 390 250 झालं आणि डाटा एंट्री करताना चुकीने 252 होऊन गेलं. आता आम्ही ते चेक करतो सगळे, आणि जर आता दुरुस्त नाही केलं तर काय होईल, काउंटिंग के दिन क्या होगा, जब मशीन दबाएंगे अरे इसमें 450 दिख रहा, तुमने 452 डाले, मग ते पुन्हा VVPAT मोजा, असं.
पॉईंट मध्ये फरक येऊ शकतो.
म्हणजे आम्हाला तुमची मदत होते उलट त्या कामाला. तुम्ही यांनी चांगली मदत केली आपल्याला की दोन चार मताचा जरी फरक असला यांनी सांगितलं आपल्याला, आम्ही रिवाईज करतोय, आज किंवा रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत होऊन जाईल, तुम्हाला देतो आम्ही एक
हा नाही, सबसे इम्पॉर्टंट काय असते, तुम्ही जर ॲरो हँडबुक वाचली ना, त्याच्यामध्ये CU मध्ये किती मतदान आहे आणि 17C, कारण 17C आपण यांना पण देतो, कोणाला, पॉलिटिकल पार्टीचे BLA त्यांना पण देतो, वो उस दिन मतदान के लिए लेके आते.
उमेदवार प्रतिनिधी
सगळ्यात महत्वाचा डॉक्युमेंट तेच आहे की 17C मध्ये किती आहे आणि प्रिसाइडिंग डायरी में कितना है और मशीन में कितना है, तो वो हमको मैच करना ही पड़ता है. That is statutory provision.
Sir, हे मतदारांचं सर
वो नहीं बता सकते यार, इसमें वो एज नहीं आए वैसा नहीं आता फर्स्ट टाइम वोटर्स का.
फर्स्ट टाइम देखो टोटल 57,000 लोग थे, लेकिन उसमें से फर्स्ट टाइम वालों ने कितना वोटिंग किया वो आता नहीं उसमें एज वाइज नहीं आता.
नहीं, हम सिर्फ क्या मेल कितने हैं, फीमेल्स कितने हैं, ट्रांसजेंडर कितने हैं, वो बता सकते हैं.
हाँ हाँ, इतना ही आता, ट्रांसजेंडर कितने उतना ही आता.
सर, मतदारांचं नाव डिलीट करत असताना आपण फॉर्म 7 भरतो.
लई तत्पर राहू करायला.
हा
मतदारांचं नाव डिलीट, फॉर्म 7 भरला जातं. त्याच्या घरी कोणी नसेल तर आपण शेजारच्यांनी त्यांनी पंचनामा प्रॉपरली केला जातो. तर या केसेसमध्ये समजा काही बीएलओने प्रॉपरली समजा काम केलं नसेल, पंचनामा भरला नसेल, तर अशा बीएलओ सर्वेक्षण करून त्याच्यावर कारवाईची काही प्रोसेस आहे का?
करू ना, मी ते सांगतो.
आपण करणार आहे का
आता आमच्याकडे जे कंप्लेंट येत आहे, आता काही मतदारांनी आम्हाला नावासहित दिलं, त्याचा आम्ही ARO wise म्हणजे 12 ARO wise आम्ही ते तपासून करून जो फॉल्टी रहेगा उसमें भी कारवाई होगी ना,
तर त्याच्यात आहेच सर, कारण आपल्या इथं 100च्या वर 3,000च्या वर लोक दाखवले आहेत. त्याच्यात जर हे खऱ्या अर्थाने गेले असतील तर अर्धे गेलेले ऍड होऊन येतील सर.
बघून घेऊ ना आपण.
प्रश्नच नाही सर.
नाही, पुन्हा आता काय होईल, असेंब्लीच्या पहिले पुन्हा SSR येईल ना, तेव्हा पुन्हा होईल असे सगळं.
अशा बीएलओ काय कारवाई होऊ शकते सर, की कारण की लोकांना जर मतदानाचा अधिकारापासून वंचित ठेवला गेला आणि त्याच्यात काही बीएलओ समजा दोषी आढळले की यांनी प्रॉपरली सर्वेक्षण केलं नाही, त्यांनी पंचनामेच केले नाही, तर अशा बीएलओ कारवाई काय करते?
नाही, प्रशासकीय कारवाई होईल ना त्यांच्यावर, प्रशासकीय कारवाई होईल ना, प्रशासकीय कारवाई, डिसिप्लिनरी कारवाई होईल ना.
काय असते प्रशासन?
प्रूफ नव्हता. त्यांच्या मोबाईलमध्ये आयडेंटिटी प्रूफ होता, मात्र त्यांच्याकडे फक्त झेरॉक्स होतं म्हणून त्यामुळे घेऊ दिलं नाही सर.
असं होत नाही. मतदान केंद्रामध्ये मोबाईल अलाउडच नाही आहे, त्यामुळे ते डिजिटल प्रूफ आपण करू शकत नाही त्यांना. आणि हे काही ठिकाणी लोकांनी सांगितलं की एपिक कार्डमुळे मतदान करू दिलं नाही, नव्हतं म्हणून. आपल्याकडे टोटल 12 डॉक्युमेंट आहे जे आपण यूज करू शकतो. ते आपण आई तुमच्या माध्यमातून आपण दिलेलं पण आहे की पॅन कार्ड चालतो, पासपोर्ट चालतो, ड्रायव्हिंग लायसन्स, हे सगळे 12 टाईपचे डॉक्युमेंट चालतात.
झेरॉक्स पण चालत नाही.
नाही, ओरिजिनल लागतं आपल्याला.
काही ठिकाणी सर आधार कार्डवर सुद्धा म्हणजे चालण्याचं अशी सिस्टम होती का आपल्याकडे?
हो ना मॅडम, प्रत्येक सेंटरच्या बाहेर आपण कोणते डॉक्युमेंट व्हॅलिड आहे ते लावलेलं आहे स्टिकर.
पण काही काही ठिकाणी सेंटरच्या बाहेर होऊ दिलं.
आयोगाने लिस्ट दिली.
पण आधार कार्डवर भरपूर म्हणजे असे जे नाही हो ना सर, जवळपास तुम्हाला सांगतो ना, आम्ही त्या साईडला आमच्या 14 तिथे होतं ना, त्या बूथवर भरपूर लोकांकडे वोटिंग कार्ड नसल्यामुळे त्यांना आधार कार्डवर सुद्धा त्यांना काही वोटिंग करता आलं.
नाही, असं होऊ शकत नाही. कुठे झालं मला सांगा. ठीक, चलो.
तो युनिक नंबर
नाही, माझं एकच म्हणणं आहे की मागच्या 6 महिन्यापासून आप लोगों ने बहुत पॉझिटिव्हली हमको मदत किया. मग ते मिशन UIN राहो, मिशन डिस्टिंक्शन राहो, सगळ्यांनी तुम्ही सहकार्य केलं. आता ना महाराष्ट्रामध्ये हे वर्ष इलेक्शनचं वर्ष आहे, तर असंच सहकार्य तुम्ही ठेवा आम्हाला. You are our eyes and ears. लोक आमच्याशी खरं बोलणार माहीत नाही, पण आप लोग तुम्ही आमचे चिमटे पण घेऊ शकता. You can criticize us also, but मेरे को ऐसा लगता कि मीडिया should critically analyse. म्हणजे चांगलं केलं तर चांगलं, प्रॉब्लेमेटिक किया तो क्या प्रॉब्लम है बताना आपका काम है, आप वो कर रहे हैं. I am very happy और ऐसा ही अगले साल भर चलेगा.
खरं सर, अजून पूर्ण गोंधळ होता सर मतदान केंद्रांमध्ये आणि ते पॅनिक झाले होते मतदार, कारण त्यांना मत द्यायचं होतं सर, पण त्यांचं ते नाव नव्हतं ना, तर त्यामुळे ते खूप.
मॅडम, ते हार्ड ठीक आहे.
सर, आमच्या पूर्ण कुटुंबावर प्रूफ आहे की त्यांना मतदान
तर लोकांची एकच सिंपल मागणी आहे लोकांची, जनरली आहे सर. लोकांचं म्हणणं असं आहे की जे फॉर्म 7 आहे त्याची तपासणी करावी, डेडिकेटेड काही समिती नेमावी, त्या फॉर्म 7 मध्ये जर त्रुट्या आढळल्या तर कारवाई करावी.
मी ते सांगत आहो ना, आता माझ्याकडे जोपर्यंत जे लोक प्रतिक्रिया देत आहे त्यांनी अर्ज करावा ना माझ्याकडे की हमारा नाम नहीं था, then we will inquire. अभी क्या हो रहा है, नाम नहीं है, नाम नहीं, मला तू 10 पर्यंत आम्ही we are open to
specially dedicated कर्मचारी लावून ते फॉर्म 7 आपल्याकडे रेकॉर्ड असतो.
पूर्ण नाही.
हो, पण आम्हाला नावं द्या ना कोणाचे आलं नाही असं. हा हा,
माझ्याकडे 42 लाख मतदार आहे, बरोबर आहे. सुमोटो तर नाही कर सकते. मला आता ग्रामीणमधून काही सुमोटो नाव दिले मला लोकांनी, तुम्ही पण द्या आणि काही इंडिपेंडेंट लोकही देतात, आम्ही चौकशी करत आहोत, ते करून घेऊ आपण. चलो, लास्ट क्वेश्चन लेंगे.
तर आता विधानसभेचे इलेक्शन आहे, आपण 75% एम ठेवला होता, जरी ते मेंटेन झालं, पण one thing we have to accept की जेवढं अपेक्षित होतं तेवढं नाही होऊ शकलं. तर अवेअरनेस सर इथे कुठे कमी पडला लोकांना?
नाही, तीन चार रीजन्स आहे. First is urban apathy, first is urban apathy, second was heat, गर्मी होती त्यामुळे पण लोक, जर आपण पहले 4 घंटे का वोटिंग देखेंगे तो 40-50% था, बाद में थोड़ा दोपहर को कम हो गया, तो that was the reason. Awareness तो अपन भरपूर के लिए यार, जितनी अवेयरनेस नागपुर में होती किधर भी नहीं हुई ऐसा मुझे लगता है.
कम मतदान होने पर आपको कोई दबाव आया है क्या?
क्या नहीं,
नाही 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 नाही,
कम मतदान हुआ है ना?
हम पे क्या दबाव आएगा?
दबाव दबाव.
हम तो खुल के बोल रहे थे मतदान करो, मिशन डिस्टिंक्शन ही ना था मेरा, तो 75% करना ही था हमको. हम तो अभी भी बोल रहे हैं की
विधानसभेसाठी मग आता काय सर तुम्ही?
नाही. आता आम्ही पुन्हा नावं, नवीन मतदारांची नावं ऍड करणे, अवेअरनेस करणे, कारण आपलं असेंब्ली हिवाळ्यामध्ये होईल, तेव्हा गरमीचा पण इश्यू येणार नाही, तर तेव्हा आपण पुन्हा प्रयत्न करू और आप लोग है हमारे साथ.
सर, ते उत्तर नागपूर.
पश्चिम नागपूरमध्ये ईव्हीएम स्लो चालल्याचं म्हणजे तसं
नाही.
नाही, तसं नाही, बिलकुल नाही.
नाही.
सगळ्यात जास्त मतदान तिकडेच झालं आहे, उत्तर आणि ईस्टमध्ये 55% और 56% उधर ही हुआ है.
55-57 हो.
ठीक आहे, thank you.
Thank you.
आता कशाची बाईट झालं?
प्रेस कॉन्फरन्स चर्चा होती फक्त इतकूच.